तिथं आहे मेंदू दाखव
आलो आलो आलो, इकडे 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 दिसतंय काहीतरी बघ, दगड दिसतोय, खडक दिसतोय. अरे पाण्याचा आवाज येतोय विषय.
का बोलतो,
बाबा रे पाणी ना.
पाणी आहे. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय.
मी विशाल, S V entertainment T V मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
मी Saurabh, S V entertainment T V मध्ये स्वागत आहे.
तर सौरभ, सांग जरा मित्रांना, आज आपण कुठं आलो आणि आता काय करणार आहे?
सगळ्यात आधी सांगा, हा धबधबा कसं वाटतंय आणि पाणी कसं वाटतंय? कधी न बघितल्यासारखं वाटतंय ना? कारण आपण ही गोष्ट आज एक्सप्लोअर केलेली आहे.
येस
आणि हे आहे इगतपुरी तालुक्यामध्ये वैतरणा डॅमच्या जवळपास आहे. आणि ॲक्च्युली इथे येण्यासाठी कोणती तुम्हाला कार किंवा बाईक घेऊन नाही येणार आहे. इथे तुम्हाला जवळपास दोन ते अडीच किलोमीटर वॉकिंग करत यावं लागतं.
येस
जंगलाच्या रस्त्यांमधून देखील यावं लागतं. इथून पुढे काही स्पॉट फेमस असतील, इथून मागे वैतरणा डॅमवर लोक कॅम्पिंग करतात, ते पण फेमस आहे. परंतु याच्यामध्ये काही गावं आहेत, पाड्यासारखे गावं आहे आणि एकदम टिपिकल गावं आहे. ते रस्त्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे.
yes
त्या गावं पार करताना, त्या खेड्यांतून येताना आणि अक्षरशः बाईकवरून येताना आम्हाला रस्ते संपलेले होते. आम्हाला बाईक मागे लावावं लागली आहे आणि मग वॉक करत करत विचारत आणि एक अंदाज जजमेंट घेत घेत तिथपर्यंत पोहोचलो आम्ही.
yes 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 आणि आज तुम्हाला ही जागा मी दाखवणार आहे मित्रांनो, आणि तुम्हाला सांगणार पण आहे का ही जागा कुठे आहे. तर व्हिडिओमध्ये राहा सोबत आणि एक्सप्लोर करूया आपण ही नवीन जागा, जे उन्हाळ्यात तुम्हाला खूप मज्जा येणार आहे इथे येऊन.
उन्हाळ्यात बघण्यासारखी जागा आहे, येण्यासारखी जागा आहे, अनुभवासारखी जागा आहे.
येस येस तर काय म्हणतो सौरभ, चालू करायचं का आपला ब्लॉग?
करूया एक्सप्लोअर. बघा आम्ही कसा एक्सप्लोअर केलाय.
येस येस तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत, खूप मज्जा येणार आहे आज. ओके मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपल्याला काही घरी बसवत नाही भावांनो.
गो.
तर त्याचसाठी आज आपण एक अशी जागा शोधायला निघालो आहोत जिथे वाहत्या नदीचे थंडगार पाणी आणि आजूबाजूला हिरवीगार झाडं असावी. ऐकायला तर खूप भारी वाटतंय ना मित्रांनो, पण अशी निसर्गमय सुंदर जागा आपल्या जवळपास आहे की नाही हाच प्रश्न आमच्या मनात होता. तर याच प्रश्नाचं उत्तर शोधायला आज आपण निघालो आहोत वैतरणा नदीकडे. मुंबईपासून सुमारे एकशे चाळीस किलोमीटर आणि नाशिकपासून साठ किलोमीटर अंतरावर ही नदी आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण आम्ही म्हणजे वैतरणा डॅमच्या रस्त्याला जातो ना, तर वैतरणा डॅमला तर भरपूर वेळेस आपण कॅम्पिंग केली, पण जेव्हा आपण जातो ना त्या रस्त्याला, इकडे रस्त्यात आहे ना एक नाश्ता पॉईंट लागतो, माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला. तर दरवेळा आम्ही थांबतो तिकडं. आणि यावेळेस आपण जो हिडन स्पॉट शोधायला निघालो आहे ना मित्रांनो, तर मग जाताना आपल्याला हा पॉईंट परत भेटला आणि खूप वेळा आलेलो आहे तुम्ही. तर आज पण जाऊ, नाश्ता करू मस्त पुढं आणि थोडं पार्सल पण घेऊन जाऊ.
आणि तो हिडन पॉईंट आहे ना, तुम्हाला मी लवकरच दाखवेल आता. ओके, एक्सप्लोअर करू खूप साऱ्या गोष्टी, सोबत राहा. उत्तम प्रकारे मित्रांनो नाश्ता असा चाललाय आणि छान टेस्ट आहे. मस्त वडापाव खाल्ला, सँडविच खाल्ला, तर आता भजी खातोय, पालक भजी. सौरभ, कसं वाटतंय?
खूप ऊन लागतंय,
ऊन लागतंय,
मजा येते पण उन्हाची पण मजा.
मजा येते ना? तर मित्रांनो, आता निघालो आपण पुढे आपल्या वाटेला आणि काहीच वेळात काहीच वेळात तुम्हाला तो हिडन स्पॉट बघायला भेटणार आहे.
आपल्याला पण बघायला भेटणार आहे.
यस, आम्हाला पण बघायला भेटणार आहे. रस्त्यात जाताना काही गाव लागले आणि ते गावातले घर बघून नेहमी असं वाटतं की जणू आपलं पण गावात असं एक घर असावं. वैतरणा डॅमच्या खूप पुढे आलेलो मित्रांनो आपण. आता इकडे कच्चा रस्ता दिसतोय, कच्च्या रस्त्याने आपण मध्ये जाऊ.
तर गाव खूप छान दिसतंय रे, त्या बाजूला जाऊ.
अं, तिथं म्हणजे ऍक्च्युली ना कशाला टर्न मारलं मी, ऍक्च्युली इकडे गाव खूप छान दिसतंय आणि त्या गावाकडे जाऊ आपण, एक्सप्लोर करू, गाव पण एक्सप्लोर करू. आणि पुढे ना मला जरा डोंगर वगैरे असं खूप भारी वाटतंय. म्हणजे जी वैतरणा डॅमची जी नदी आहे ना वैतरणा, ती त्या साईडला गेलेली.
ते म्हणजे दोन दरवाजे आहेत, तर हा दरवाजाने पाणी सोडलेलं होतं आणि ते ह्या दिशेने सोडलेले आहे.
दरवाजे. येस येस येस
तर इकडे आपल्याला चांगलं पाणी भेटण्याची पण शक्यता असू शकते.
शक्यता असू शकते. तर आपण जाऊ त्या ठिकाणी.
भारी वाटतं असे नवीन रस्ते, नवीन घरं, नवीन गाव गावं सॉरी
नवीन गोष्टी एक्सप्लोर करायला खूप मजा वाटते
मजा येते.
आणि जीवनात हे केलंच पाहिजे.
से
काय वाटतं सौरभ?
जीवनाच्या याच्यासाठी आहे, जगण्यासाठी.
हा, जीवनच त्याच्यासाठी, जगण्यासाठी. तर जागा मित्रांनो, मस्त एन्जॉय करा आपली लाईफ. आता बघूयात गावात काय एक्सप्लोर करायला भेटतं आपल्याला.
कुठे जायचं? खाली जायचं. डेड एंड आणि हा कच्चा रस्ता अजून पुढे जातोय.
आणि मित्रांनो, इथून हा गाव गाव जसं आपण क्रॉस केला ना, तर इथून एक कच्ची वाट जाते माझ्या मागं बघू शकता. आणि वाटमध्ये म्हणजे खूप दगड आहे, खूप अशी ओबड धोबड.
ओबड धोबड जमीन आहे,
<laughs>
थोडं अवघडच जातं गाडी चालवायला, पण मजा येते.
पण चाललोय इथून पुढे ना मित्रांनो, ते नदीचा हे काय म्हणतात, नदी चालली म्हणजे डोंगरातून, या मागच्या डोंगरातून. तर आपण त्यालाच आता क्रॅक करू तो रस्ता, बघू काय भेटतं त्या नदीमध्ये.
जायचं.
तर मित्रांनो, आता आपण एका ठिकाणी थांबलो आणि आजूबाजूचं जरा वातावरण बघू शकता. ऊन ऊन खूप कडक पडतंय.
कारण पण असं आहे,
हा
थांबण्याचं कारण पण असं आहे मित्रांनो, कारण रस्ता संपलाय.
मग सौरभ काय वाटतं आता, म्हणजे आपण जेव्हा पुढे जाऊ काय असा अंदाज लावू शकतो तू?
हा अंदाज माझा जास्त तरी म्हणजे नव्वद टक्के पाणी आपल्याला भेटणार म्हणजे भेटणार आहे रस्त्याला असं वाटतंय.
हम्म
कारण ह्याच दिशेने आपण मागून आलो ना तर तिकडून दोन दरवाजे खोललेले होते डॅमचे, पाणी वाहत होतं आणि इथून आपण उताराच्या दिशेने चाललेलो आहे वॉक करत.
बरोबर. हा पाणी वाहत होता. बरोबर.
आणि दुरून असं पण थोडंसं दिसतच होतं आपल्याला ऍक्च्युली खड्ड्यात इथं, म्हणजे तिकडे असं पाणी पॅटर्न काहीतरी आहे.
येस. आणि इथून पूर्ण पर्वतांची रांग आहे ना मित्रांनो, बघा डोंगरांची रांग आहे पूर्ण. तर म्हणजे पाणी तर आहे शंभर टक्के, पण ती प्लेस कशी असणार आणि काय स्पॉट असणार, तुम्हाला एन्जॉय करायला कशी जागा भेटणार तिकडे, हा हे सगळं बघू आता आपण. चाललो तर आहे पुढे. <laughs> पण मी एक्साइटेड आहे भाई, का म्हणजे नवीन नवीन गोष्टी असं एक्सप्लोअर करायला ना खूप मज्जा वाटते. काय वाटतं?
आपली बाईक जवळपास पाचशे मीटर मागे राहिलेली आहे म्हणजे, आणि इथून अजून पण पाहिजे तसं काही दिसत नाही, म्हणजे कमीत कमी एक दीड किलोमीटर वॉकिंग तरी असू शकतो आपल्याला.
हा वॉकिंग, हा
अजून पण सांगता येत नाही, जास्त पण असू शकतो.
जास्त पण असू शकतो, पण आपण अंदाजे धरलंय की एक दीड किलोमीटर चालावं लागेल आपल्याला. तर ठीक आहे, चालू.
छान आहे पण असं माहीतच नाही काय पुढे काही येणार आहे, काही भेटणार आहे की नाही.
हा <laughs> अशा गोष्टींना मजा येते का भाई, जी गोष्ट माहिती नाही आपण निघालो तर आहे, पण याच्या पुढे आपल्यासाठी काय देवाने सरप्राईज ठेवलंय, काय ठेवलंय.
पण रस्ता कसा आहे, रस्ता कसा आहे सगळ्यात महत्वाचं, पाणी आहे की नाहीच आहे, की एखाद्या झाडाखाली बसून थोडं शांततेत बसून कल्टी मारावं लागतंय बरं दुसरीकडे जायला.
हा <laughs> हा ना, बरं ठीक आहे, पण काय इसी का नाम जिंदगी आहे. चला मित्रांनो, सोबत राहा ब्लॉगमध्ये, नक्कीच खूप चांगले तुम्हाला असा नजारा दाखवणार आहे, खूप चांगला असा स्पॉट दाखवणार आहे तुमच्यासाठी, जेणेकरून तुम्ही येऊ शकता इकडे, फॅमिली सोबत फ्रेंड सोबत एन्जॉय करू शकता.
कुठून जायचं, सरळ जायचं, रस्ता बरोबर जातो. रे बाई पण
तुम्ही खाली माझ्या मागं बघू शकता, आता खूप सारं मध्ये जायचं आहे मित्रांनो. काय बघूयात आपण. अच्छा इथून चाल ना सौरभ, इथून.
स्वतःला किती दाखवतो तो.
हा
ते झाड बघ ना किती भारी आहे, एक नंबर आहे.
मस्त ना एकदम सावली,
म्हणजे एवढ्या उन्हामध्ये त्या झाडाच्या पानांकडे असं हिरवगार झाड बघून एवढं असं शांत वाटतं ना डोळ्यांना.
खूप मस्त.
झोपू शकतो इथं आपण काय रे दोन तीन तास मस्त.
मग पहिले आपण एखादा स्पॉट शोधू <laughs> मग झोपू. काय रे सौरभ, इकडे बिबट्या वगैरे असला तर
बिबट्या असला तर एक पर्याय तुला सांगितलं ना आधी पण मी,
काय?
की सपोज आलाच बिबट्या आता उदाहरणार्थ, हा तर मी एकच काम करेल, जास्त जोरात नाही पळणार, फक्त तुझ्यापेक्षा जास्त जोरात पळेल, तुझ्या पुढे राहायचं.
हा आला काय? <laughs>
तो झाला का बसतो विना चपलाचा पळेल मी बिबट्या आलो, काय विषय नाही.
तू चप्पल घातली, मी शूज घातले.
सब छोड छाड के.
पण तुझ्या पुढेच पडेल मी पळून. असा कॅमेरा मागे लावून ठेवतोय.
अरे बाप, तिथं आहे बिलकुल.
ए, आलो आलो आलो, इकडे इकडे इकडे.
दाखव
दिसतंय काहीतरी बघ, दगड दिसतोय, खडक दिसतोय.
एक मिनिट थांब.
खडक दिसला म्हणजे थोडेसे चान्सेस वाढले.
पा सौरभ,
पावसात इथून शंभर टक्के पाणी वाहत.
इथून ना.
हे काय दिसतंय, कळतंय लगेच.
हम्म
ए, अरे पाण्याचा आवाज येतोय विसल्या.
का बोलतो,
अरे बाबा रे पाणी ना.
पाणी आहे. चलो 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 चलो.
अरे भाई.
मार्ग शोधायला लागलेली मेहनत आणि एक ते दीड तास प्रवास केल्यानंतर आपण ज्या जागेचा विचार केला होता ना मित्रांनो, ती जागा आपल्याला फायनली भेटलेली आहे. तर नाशिककरांनो, कशी वाटली जागा उन्हाळ्यासाठी? तर उन्हाळ्यात नक्कीच व्हिजिट करा या जागेला. सगळ्यात पहिले आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का लोकेशन पाहिजे असेल तर एक कमेंट नक्की करा. ओके, कारण की हे जे लोकेशन आहे ना मित्रांनो, हे तुम्हाला कोणच सांगणार नाही काय, पण तुमचा भाऊ तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, मी परत तुम्हाला एकदा सांगतो का ज्याला पोहता येत नसेल त्यांनी सोबत लाईफ जॅकेट घेऊन या. आणि जर का लाईफ जॅकेट नसेल तर तुम्हाला हा भाग दिसतोय का, हा, तर या ठिकाणी तुम्ही पोहू शकता. इकडे जास्त खोल पण नाहीये आणि एन्जॉय पण करू शकता.
आणि ज्याला पोहता येत असेल.
आणि ज्याला पोहता येत असेल तरी बिंदास तिकडे पोहायचं, तिकडे पोहा बिंदास. खूप मोठी जागा आहे. जागा कशी वाटली नाशिककरांनो? मुंबई पासून पण जवळ आणि नाशिक पासून पण जवळ असं एक लोकेशन शोधून काढलं तुमच्यासाठी. तर सगळ्यांनी चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्यानंतर कमेंट करा. तिकडे मी तुम्हाला हे ॲड्रेस, हे लोकेशन शेअर करेल.
एकदम गोड आणि स्वच्छ पाणी आहे नदीचे. तर खूपच मज्जा आली मित्रांनो या ब्लॉगला. तर मित्रांनो, आता संध्याकाळ होत आली आहे आणि आपण खूप म्हणजे एन्जॉय पण केलेला सौरभ इथे.
खूप सारी मजा केली आहे आणि अंधार पडायच्या आत इथून निघावं लागणार आहे.
येस
याचं कारण असं आहे, इथे असंही कोणी नाही आहे दोन अडीच तासापासून, आम्ही दोघंच आहे.
येस
आणि सूर्यास्त झाल्यानंतर इथे अंधारात आम्हाला रस्ता पण सापडणं गरजेचं आहे.
हा, <laughs> कारण की हा थोडून आता इथून आहे ना थोडं दोन एक किलोमीटर चालत जायचंय मित्रांनो.
आमची बाईक लावली कुठे ते कळणं गरजेचं आहे.
मेन गोष्ट आता अशी आणि थोडं इकडून जंगल आहे, त्याच्यानंतर आपल्याला रस्ता लागणार आहे. तर हे कसं हा
दहा पंधरा मिनिटाचं जंगल आहे, पण तरी पण तो पायवाट आहे आणि खूप बारीक पायवाट आहे ती, पण अशी मोठी नाही आहे. म्हणजे खूप रेअर लोक येतात इकडे आले तर, ते पण लोकल गावकरी, ते पण मासे पकडण्यासाठी फक्त.
येस येस
त्या व्यतिरिक्त मला नाही वाटत इथे काही काम असलं एवढं दूर, कारण गावाच इथून तीन किलोमीटर दूर आहे.
पण मित्रांनो, एवढं आज एक म्हणजे एक, एक नवीन गोष्ट एक्सप्लोअर केली आपण. आणि माझं म्हणणं असं आहे की मला असं वाटतं की जीवन हेच आहे, नवीन नवीन गोष्टी शिकणं, नवीन नवीन गोष्टी करणं, बघणं.
बघणं, अनुभवणं,
Yes, it's all about that
life <laughs>
life. <laughs> मित्रांनो, इंग्लिशला थोडं बाजूला ठेवा, पण आमची फिलिंग समजून घ्या.
भावना समजून घ्या याच्या इंग्लिशला.
<laughs> येस. <laughs> चला मित्रांनो, खूप असं स्माईल आहे मोठी चेहऱ्यावर पण इकडून जाताना आणि येताना पण होती.
सुट्टीचा दिवस, अरे काय सुट्टीचा दिवस जगलाय.
येस
म्हणजे असं समजा की आता काम करण्यासाठी खूप सारी एनर्जी घेऊन चालू आहे दिवसभराची, तिकडे थकून जातं.
हा <laughs>
म्हणजे रेग्युलर लाईफमध्ये आपल्याला काम करणंच आहे. आपण पहिली गोष्ट, आम्ही काम पण एन्जॉयच करतो. आमचं आमचं काम पण आमच्या फील्ड रिलेटेड आहे. हा डान्सर आहे, मी स्पोर्ट्स पण होतो, मी स्पोर्ट्स टीचर आहे, माझे स्पोर्ट्स रिलेटेड ॲक्टिव्हिटीज चालतात, अकॅडमीज चालतात.
येस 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 येस
हा पण त्याच्या त्याचं डान्सिंग, तर आम्ही आमचं काम पण एन्जॉय करतो. पण त्याच्यात कुठेतरी थकवा आलेला असतो आणि त्याच्यातून थोडंसं रिलॅक्स व्हायचं असताना हे जर थंड पाणी एवढं छान असेल, याच्यापेक्षा काय दुसरं रिलॅक्स व्हायला जागा आहे या पृथ्वीवर.
येस मित्रांनो, हे पाणी एवढं नितळ पाणी ना मित्रांनो का म्हणजे तुम्ही पिऊ शकता, काय तुम्ही बघू शकता किती नितळ पाणी.
काय आवाज.
आणि जेव्हा ते स्टार्टिंगला तुम्हाला मी दाखवलं होतं धबधब्याचं पाणी, किती निळं पाणी होतं, किती नितळ पाणी होतं.
मी दोन तीन दिवसापासून ना रील बघतोय समाधानवाला, नाही का?
हा समाधान.
हा, समाधान म्हणजे मनाचं समाधान असतं त्यावाला, नाही का?
<laughs>
रील बघतोय, म्हणजे रील सध्या व्हायरल होत आहे त्या रिलेटेड टॉपिक.
आणि खरंच समाधान भेटलं आपल्याला आज.
तर खरंच समाधान आहे या गोष्टीमध्ये.
<laughs>
म्हणजे नाही, म्हणजे मला तरी असं वाटतं काही लोक आहे ना खूप सारा खर्च करून म्हणजे एकदम फाईव्ह स्टार हॉटेल्स बुक करतील, सगळं बुक करतील, पण त्यांना जर ते एन्जॉय करण्याचा तो फील तिथे जाऊन नसेल, तर निसर्गच तिथे नसेल किंवा सोबत तसे मित्र नसतील, तर काय उपयोग नाही.
नसेल. खरं खरं बोलला, खरं बोलला.
इथे जी मजा आहे ना,
हे फाईव्ह स्टार पेक्षा ना हे हजार स्टार आहे, थाउजंड स्टार आहे, टू थाउजंड स्टार आहे, मिलियन स्टार आहे.
अरे थाउजंड नाही आहे, मिलियन स्टार आहे, बिलियन स्टार आहे.
<laughs> असा एन्जॉय कुठेच भेटणार नाही मित्रांनो, कोणत्याच हॉटेलला नाही, कोणत्याच रिसॉर्टला नाही, कुठेच नाही भेटणार. तर हा टेंट आहे.
इथे छोटासा टेंट टाकला ना, आपल्याकडे टेंट आहे, आपल्या कॅम्पिंगच्या पण तुम्ही व्हिडिओज बघू शकता.
येस,
इथल्या वैतरणा डॅमवरच्या दोन व्हिडिओज आहे आपल्या माझ्या वेगवेगळ्या स्पॉटवरच्या.
दोन व्हिडिओज आहे आपल्या कॅम्पिंगच्या.
तर त्या टेंटमध्ये राहण्यात आणि स्वतः बनवलेलं जेवण खाण्यामध्ये जी मजा आहे ना, ते मला नाही वाटत ताज हॉटेलच्या पण जे तिथलं बेस्ट डिश असेल त्याच्यामध्ये मजा येईल.
येस येस येस
कारण तिथे फक्त चवीची मजा येणार आहे, पण इथे जे मानसिक सुख पण भेटतं स्वतःच्या हाताने बनवलेलं, या चांदण्यांखाली राहून, थंड हवा, समोर कॅम्प फायर आणि आपले मित्र, कोणाचा आजूबाजूच्या लोकांचा विचार न करता आपल्या मित्रांसोबत जी मजा घेतो आपण, next level, billion stars.
yes खूप मजा आली मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये आणि खूप चांगली गोष्ट एक्सप्लोर केली आहे ना, खूप एन्जॉय केला आहे. पाण्यात खेळलोय मस्त, आंघोळ केली. ऍक्च्युली घरून आंघोळ करून नव्हता आलो मला,
हा तू तू असं बोल,
<laughs> आंघोळ करून नव्हतं आलो, पण इकडे आंघोळ करायला भेटली आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने, तर मग मन आता सोप्त झालंय मस्त. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इकडेच थांबवू आणि येस
बघूया परतीच्या रस्त्याला निघूया आणि पुन्हा लवकरच भेटूया कुठल्या तरी नवीन स्पॉटवर.
येस येस नक्कीच नक्की शंभर टक्के. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जो कोणी कमेंट करेल ना मित्रांनो, त्यांना ही जागेचा ॲड्रेस मी शंभर टक्के टाकेल.
सबस्क्राईब करा लवकर,
<laughs> ओके, चलो.
बाकीचं बघू शकता रिप्लाय मध्ये.
येस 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 चला बाय.
गोष्ट वेगळी. बाय.